नमस्कार. गावाकडच्या शिवजयंतीत भाषण कसं करावं? म्हणजे अनेक गावागावात आता शिवजयंती साजरी होणार, म्हणजे सुरू झालं ते. आता 10-12 तारखेपासून पुढं संपूर्ण महिनाभर आणि मार्चमध्ये सुद्धा पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात लोक शिवजयंती साजरी करतात. तसं 10 फेब्रुवारीपासून 10-15 मार्चपर्यंत शिवजयंती साजरी करतात. तर त्या गावाकडच्या शिवजयंतीत तुमच्या गावात कार्यक्रम घेतलाय, वक्त्याला बोलवलंय किंवा कीर्तनकाराला बोलवलंय किंवा शाहिराला बोलवलंय किंवा आणखीन काही वेगवेगळे उपक्रम राबवलेत आणि तुम्हाला त्या ठिकाणी भाषण करायचं आहे, हा आपला विषय. मग त्या गावाकडच्या शिवजयंतीत भाषण नेमकं कसं करावं हा प्रश्न बऱ्याच लोकांच्या मनात पडलेला आहे. आणि तशा काही कमेंटसुद्धा मला आल्या की सर, गावाकडच्या शिवजयंतीत भाषण कसं करायला पाहिजे याच्यावरती एक व्हिडिओ बनवून टाका. आणि म्हणून हा व्हिडिओ मी गावाकडच्या शिवजयंतीत तुम्ही गावातले एक नागरिक आहात या नात्यानं कसं भाषण कराल. तर गावाकडच्या शिवजयंतीत पहिली गोष्ट, तुम्ही गावासंबंधी काही बोललात तर ते ठीकच आहे, चांगलंच आहे. आणि शिवजयंती कशी साजरी असायला हवी, आदर्श शिवजयंती कशी काढावी या संदर्भातही मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं तरी तुम्हाला ते चांगलं राहील. म्हणजे या मुद्द्याला धरून तुम्हाला बोलावं लागेल आणि बोललात तरी चालतं. गावाकडच्या शिवजयंतीमध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला एखादा प्रसंग सांगून त्यांचं सहिष्णू धोरण कसं होतं, त्यांचं राजकारण कसं होतं, त्यांचं समाजकारण कसं होतं, त्यांचा स्त्रीविषयक दृष्टिकोन कसा होता, या मुद्द्याला हात घालून तुम्हाला आजच्या परिस्थितीशी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काही प्रसंगाच्या गोष्टी जोडून, म्हणजे शिवचरित्राचा धागा पकडून तुम्हाला गावासंबंधी बोलणं हे अधिक महत्त्वाचं आहे आणि ते क्रमप्राप्त ठरेल आणि ते लोकांना रुचणारं असतं. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुद्धा पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना होती. 400 वर्षापूर्वी माझ्या राजानं पाणी अडवलं, झाडं लावले. मग आपण त्या राजांचं अनुकरण करून आपल्याही गावामध्ये पाणी अडवणं, झाडं लावणं असे उपक्रम राबवायला पाहिजेत. हे बघा, गावाकडच्या शिवजयंतीत शिवाजी महाराजांच्या काळात शिवाजी महाराजांचे जे विचार होते ते अंमलात आणले पाहिजे, याच्यावर जास्त भर द्या. आणि झाडं लावणं, पाणी जिरवणं हे शिवाजी महाराजांचे विचार आहेत, हे शिवविचार आहेत, हे शिवनीती आहेत. स्त्रियांचा आदर करणं, या गोष्टी तुम्हाला म्हणजे खास करून बोलायच्यात. आता तुम्ही भाषण करताय, व्याख्यान नाही करत. व्याख्याता आल्याला शिवाजी महाराजांच्या चरित्राबद्दल बोलल तो जो कोणी शिवचरित्रकार आलेले असतील. शिवचरित्रकार कोणाला म्हणायचं तेही सांगतो. शिवचरित्रकार त्यांना म्हणावं लागतं ज्यांनी शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलं आहे, ज्यांनी शिवाजी महाराजांचं चरित्र मांडलं आहे आणि संपूर्ण शिवचरित्र, शिवाजी महाराजांचं चरित्र ज्यांना ज्ञात आहे, जे लिहू शकतात, जगासमोर आणू शकतात, ते शिवचरित्रकार. एक प्रसंग सांगितला आणि शिवचरित्रकार झाला असं काही नाही. आता काय दगडाखाली कोणी शिवचरित्रकार व्हायला लागलं, दगड उचलला की शिवचरित्रकार आहे, एवढे शिवचरित्रकार झाले. शिवचरित्रकार म्हणजे शिवचरित्र, आता जसं आपण महाभारतकार, रामायणकार असं म्हणतो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं परमानंदानं लिहिलेलं शिवभारत आहे, तर त्यांना परमानंदाला शिवभारतकार म्हणतात का, त्यांनी ते शिवभारत लिहिलंय. तसं शिवचरित्र कोण, शिवचरित्रकार कोण, की ज्यांनी शिवचरित्र लिहिले, असं माणूस शिवचरित्रकार असतो. चला, तो विषय नाही आहे. तर तुम्ही ज्या गावात तुमच्या शिवचरित्रकार येतात, बोलतात, कुणी व्याख्याता कीर्तनकार येतो बोलतो, त्यांचंही तुम्हाला कौतुक करायचं आहे, त्यांचंही त्यांच्याबद्दलही तुम्हाला दोन शब्द बोलायचे आहेत. गावातल्या काही मुलांनी सहभाग घेतला असला तर त्या सहभागाबद्दलही तुम्हाला बोलायचं आहे, गावाबद्दल बोलायचं आहे, विद्यार्थ्याबद्दल बोलायचं आहे, महिलांबद्दल बोलायचं आहे. म्हणजे एक मुद्दे द्यायला लागलो मी तुम्हाला की काय बोलावं प्रश्न आहे ना, तुम्हाला मी मुद्दे द्यायला लागलो. एवढ्या मुद्द्याला हात घालून तुम्ही गावाकडच्या शिवजयंतीत तुमचं भाषण करू शकता. आणि गावाकडच्या शिवजयंतीत भाषण करणं, शिवचरित्रातल्या काही गोष्टी सांगा, तुम्हाला जेवढे प्रसंग माहिती तेवढे सांगा. आता तुम्ही काही व्याख्याते नाही आहेत, तुम्ही काही कीर्तनकार नाही, तुम्हाला सगळ्याच गोष्टी माहीत असायला, पण जेवढ्या तुम्हाला माहितीत एखादा प्रसंग सांगून तुम्ही तुमचं भाषण आटोपतं घ्यायचं. कारण व्याख्याता वक्ता कोणीतरी आलेला असतो, त्याला एक तासाचा गड जिंकायचा असतो आणि एक तास भाषण त्याला करायचं म्हणल्यानंतर त्याला वेळ द्यावा लागतो. बाकीचे काही लोक बोलणार आहेत. तुमचं भाषण हे 5 ते 7 मिनिटात असावं आणि ते प्रबोधनात्मक असावं, जे गावातल्या महिलांच्या, गावातल्या युवकांच्या कामाचं असेल. अशा पद्धतीनं गावाकडच्या शिवजयंतीमध्ये या मुद्द्याला स्पर्श करून आणि गावाचा विकास यावर सुद्धा बोलून तुम्ही शिवजयंतीत भाषण करू शकता. पण हात जोडून विनंती, गट तट या असल्या गोष्टी राजकारण शिवजयंतीमध्ये आणू नका. मान सन्मानाशिवाय शिवजयंतीमध्ये मांडी घालून बसायला शिका, एवढं एक आवाहन करतो. आणि तुमच्या गावाकडची शिवजयंती थाटात साजरी करा. पिऊन नाही, दारू पिऊन नाही, नाचून नाही, दांगडदिंगा करून नाही, तर वाचून साजरी करा. पुस्तकं वाटा, पुस्तकं वाचायला द्या. पुस्तकानं मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कोणापुढं नतमस्तक होत नाही. म्हणून पुस्तकं वाटण्यावर जास्त भर द्या, म्हणजे शिवाजी महाराज घराघरात जातील. थांबूया. जय शिवराय.